नमस्कार, मी कोमल गवस. Good News Maharashtra कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला नाविन्यपूर्ण गोष्टी शिकायला आणि अनुभवायला मिळत आहेत. तरुण पिढीचे आविष्कार असोत की हलाखीच्या परिस्थितीवर मात करत जीवनमान उंचावणारे असोत, या सगळ्यापासून आपल्याला एक नवी उर्मी मिळते. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागातल्या प्रेरणादायी गोष्टींची झलक.
विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झनक सरांचे 365 दिवस शिक्षणासाठी समर्पित. पर्यावरण संवर्धन आणि आदिवासी स्थलांतर रोखण्यासाठी बंधाऱ्यांची निर्मिती. कमी पाण्यात आणि कमी खर्चात होणाऱ्या अझोला पशुखाद्यातून वर्षाकाठी भरघोस उत्पन्न. सिंचनासाठी वाशीमधल्या गावागावात जलतरा प्रकल्पाची निर्मिती. शिवाजी विद्यापीठात गोड्या पाण्यातल्या मोत्यांच्या शेतीचा यशस्वी प्रयोग.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी शिक्षक नेहमी झटत असतात. वाशिम इथले पदवीधर शिक्षक विनोद झनक यांनी वर्षाचे 365 दिवस हे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित केले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आतापर्यंत त्यांच्या शाळेतले 84 तर यावर्षी तब्बल 22 विद्यार्थी जवाहर नवोदय परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. शालेय शिक्षणाबरोबरच शिष्यवृत्ती, NMS, Olympiad यासारख्या विविध परीक्षांमध्येही विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. मास्टर 365 अशी उपाधी मिळालेल्या या शिक्षकाच्या कार्यकर्तृत्वावर टाकलेला हा प्रकाश झोत.
वाशिम जिल्ह्याच्या साखरा इथल्या शाळेत कार्यरत असणारे हे आहेत विनोद झनक. मागील 7 वर्षापासून एकही सुट्टी न घेता त्यांनी त्यांचं जीवन विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित केलं आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन तब्बल 22 विद्यार्थी जवाहर नवोदय परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत.
JNV ही एक उत्तम दर्जाची परीक्षा असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची भविष्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी व्हावी या दृष्टिकोनातून माझ्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी घेतली जाते. अगदी पहिल्या वर्गापासून मंथन नावाची परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची तयारी खूप छान पद्धतीने घेतली जाते. येणाऱ्या भविष्याच्या काळात ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्यांच्या मुलांना स्पर्धा परीक्षेची सखोल ज्ञान व्हावे, स्पर्धा परीक्षेची त्यांची तयारी परिपूर्ण व्हावी यासाठी माझ्या शाळेतील प्रत्येक शिक्षक या ठिकाणी झटत आहे.
या भागातल्या काही पाल्यांना या शाळेत प्रवेश मिळावा अशी पालकांची इच्छा असते. मात्र आर्थिक अडचणीमुळे त्यांची ती इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. यासाठी विनोद यांनी अतिरिक्त अध्यापन वर्ग सुरू केला आहे. यात 50 विद्यार्थ्यांचा विशेष गट करून वर्षभर त्यांना स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण दिलं जातं.
आमच्या क्लासची वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. 10 जूनपासून ते 18 जानेवारीपर्यंत अभ्यास केला आहे. सरनंही आमच्यावर खूप मेहनत घेतलेली आहे आणि या सरच्या मेहनतीमुळे आम्ही हे यश संपादन करू शकलो आहे.
माझ्या सरांचे नाव विनोद झनक सर आहेत. त्यांनी आमच्यावर प्रचंड मेहनत घेऊन आम्हाला नवोदयमध्ये पात्रता करून दिलेली आहे. त्यांचे मी खूप खूप आभारी मानतो. त्यांना मेहनतीने आम्हाला शिकवले आणि आम्हाला नवोदय पात्रता करून दिली.
त्यांनी आमचा नवोदयचा क्लास 10 जूनपासून ते सतत न थांबता 18 जानेवारीपर्यंत सुरू केला होता. आम्हाला दिवाळीची, दसऱ्याची, गुढीपाडव्याची कोणतीही सुट्टी दिलेली नाही, कारण आमचा सतत अभ्यास केल्याने आम्हाला रोज व्हॉट्सॲपवर घरी एक टेस्ट पाठवत होते. त्याच्यानं आमचा पुन्हा सराव होत होता. त्यांनी आम्हाला खंडपोट दिला नाही, एक दिवसाचीही सुट्टी दिली नाही, म्हणून माझा नवोदयला नंबर लागला. झनक सरांचे खूप खूप धन्यवाद.
ॲक्च्युली आम्ही असं ऐकलं होतं की बुवा साखरा शाळेमध्ये जे ज्ञानदानाचे धडे मिळतात ते अप्रतिम असतात. विद्यार्थ्याच्या अंगी सगळ्या क्षमता ठासून भरून ते विद्यार्थ्यांना परिपूर्ण करतात. त्या अनुषंगाने मी मुलीला या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकलं आणि निश्चितच यावर्षी 2024-25 मध्ये नवोदयची तयारी करून ती नवोदयला सिलेक्ट सुद्धा झालेली आहे.
माझा मुलगा मागच्या 7 वर्षापासून या शाळेमध्ये आहे. नर्सरीपासनं तो याच शाळेमध्ये शिकत आहे आणि मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद शाळे कशी असते, जिल्हा परिषद शाळेचा आणि माझी पत्नी स्वतः जिल्हा परिषद शिक्षिका असल्या कारणाने मी कर्मचाऱ्यांची मुलं शाळेमध्ये असली पाहिजे आणि शाळेचं दर्जेदार शिक्षण वातावरण त्यांना कसं मिळतं आणि यांचं प्रोत्साहन इतर पालकांनी कसं घ्यावं याबाबत मला एक यशदायी चित्र सर्वांना दाखवायचं होतं. आणि माझ्या मुलाने आणि आदरणीय झनक सरांनी जो परिश्रम करून हा जो यश मिळवलेला आहे, नवोदयमध्ये तो पात्र ठरला आहे, त्याबद्दल मला खरंच अभिमान वाटतो.
मी निवृत्त होईपर्यंत हा उपक्रम अविरत सुरू ठेवणार असं झनक सर ठामपणे सांगतात. विद्यार्थ्यांच्या भविष्य निर्मितीसाठी त्यांनी स्वतःला अक्षरशः झोकून दिलं आहे. त्यांच्या अथक परिश्रमांमुळेच शाळाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला नवदिशा मिळाली आहे. अशा हाडाच्या शिक्षकांमुळे विद्यार्थी चांगले नागरिक होऊन देशाची प्रगती होईल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी राम धनगर, वाशिम.
जनजाती कल्याण आश्रम या समाजसेवी संस्थेनं नाशिक जिल्ह्याच्या दुर्गम आदिवासी भागात औद्योगिक क्षेत्राच्या मदतीनं पाणी पुरवठ्यासाठी बंधारे बांधले आहेत. यामुळे स्थलांतराला आळा बसणार असून आदिवासींचं जीवन सुखकर व्हायला मदत होणार आहे. त्याशिवाय पर्यावरण संरक्षणालाही हातभार लागणार आहे.
नाशिक, ठाणे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर काही तालुक्यांमध्ये आदिवासी वस्ती आहे. आदिवासींच्या समस्या वर्षानुवर्ष तशाच आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी विविध सामाजिक संस्था प्रयत्न करत असतात. त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेनं चालणारी जनजाती कल्याण आश्रम ही संस्था नेहमीच आघाडीवर असते. नाशिक जिल्ह्याच्या पेठ, सुरगाणा, हरसूल, त्र्यंबकेश्वर परिसरात अतिदुर्गम वाड्यापाड्यांवर राहणारे आदिवासी पिढ्यानपिढ्या पाणी टंचाईच्या समस्येचा सामना करत आहेत. या भागात पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत असल्यानं वनसंपदाही खूप मोठी आहे.
आम्ही जनजाती कल्याण आश्रम समितीचे कार्यकर्ते ग्रामीण भागामध्ये साखळी बंधारे आम्ही बांधत असतो. तर ज्या ठिकाणी वर्षभर पाऊस पडतो पण बऱ्याच वेळा पाणी नंतर 2 महिने तर वाहून जातं, तर त्या अनुषंगाने लोकांना परत पिकाचा अनुभव व्हावा या हिशोबाने मी साखळी बंधाऱ्याचं हे बघत असतो काम. आणि या बंधाऱ्याचं पाणी आहे हे मार्च एप्रिल एंडपर्यंत ते स्टोअर होतं. मग गुरं ढोरं किंवा पिकांना पण 1-2 रोटेशन त्या स्थानिक नागरिकांना मिळतात आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो सॉल्व्ह होतो. शिवाय ज्या विहिरी जो पुनर्भरण होतं त्यांचा वॉटर लेवल वाढून जाते आणि त्यांचा जो युटिलिटी आहे पाण्याची ही त्यांना जास्तीत जास्त सक्षमपणे जगायला मिळावं. आणि लोकांचं जे स्थलांतर आहे हे पण शहरी भागात न होता लोकं आहे त्या ठिकाणीच राहावे अशी आमची सगळ्यांची भूमिका असते.
गावाच्या समृद्धीचा जर विचार केला तर ह्या आपल्या ग्रामीण भागामध्ये शेकडो शेतकऱ्यांकडे खूप जमिनी असतात, परंतु पाणी नसल्यामुळे लोक खूप वणवण करत फिरतात किंवा पाण्याअभावी लोकांचं स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणात होते. माझ्या गावामध्ये जर बघितलं तर जवळपास 85% हे स्थलांतराचं प्रमाण आहे आणि ह्या ABB company आणि जनजाती कल्याण आश्रम यांच्या माध्यमातून जो जलबंध खूप मोठा झाला तर त्याच्या माध्यमातून माझ्या खूप शेकडो शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून एक आम्ही समृद्धीकडे वाटचाल करणार आहोत.
नाशिक जिल्ह्याच्या पेठ तालुक्यातल्या अतिदुर्गम भागातल्या करंजखेड इथं नाशिकच्या औद्योगिक वसाहतीतल्या अग्रगण्य आणि सामाजिक कार्यात आपल्या निधीतून अर्थसहाय्य करणाऱ्या ABB कंपनीच्या 45 लाखांच्या मदतीनं अलीकडेच हा बंधारा पूर्ण झाला आहे. या बंधाऱ्यामुळे या परिसराला यंदाच्या उन्हाळ्यात पाणी संकटापासून मोठा दिलासा मिळणार आहे. या बंधाऱ्याची पाणी साठवण क्षमता 1 कोटी 15 लाख लिटर पाणी साठवण करण्याची आहे. फेब्रुवारी महिना अखेरीस बंधाऱ्यामध्ये पाणी साठवायला सुरुवात झाली तर जून महिन्यापर्यंत पुरेल एवढं पाणी आज मितीला साठलेलं आहे.
सांगायला आनंद वाटतो की ज्या भागात आम्ही 7-8 वर्षापूर्वी जलसंवर्धनाचं काम केलं किंवा पाटबंधारे बांधले, त्या भागात आज काही शेतकरी दोन त्यांचे शेतीचे क्रॉप घेत आहेत वर्षातनं आणि त्या भागात अतिशय समृद्धी जाणवलेली आहे आणि पाण्याचा स्तर पण त्या भागातील वाढला आहे. त्यामुळे तेथील गुराढोरांनाही खूप फायदा होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या भागातनं जे लोकांचं स्थलांतर होत होतं ते थांबवून त्या भागातील जी एकंदर आरोग्याची परिस्थिती आहे ती पण सुधारते आहे.
आम्ही साधारण 2012पासून पाणी या विषयावर काम करतो आहे. 2007पासून कल्याण आश्रमावर काम करतो आहे. सुरुवातीच्या 6 वर्षात जे लक्षात आलं की गावात समृद्धी नाही याला एकच कारण आहे की पाणी नाही. मग आम्ही सगळे इंजिनियर्स असल्याकारणाने आमच्या लक्षात आलं की आपण पाण्यासाठी ते काम करावं आणि ते सुरू केलं. पहिल्यांदा पेठ तालुक्यात सुरू केलं. आत्तापर्यंत 24 बंधारे झाले. साधारण सगळ्याची टोटल केली साठलेल्या पाण्याची, म्हणजे दरवर्षी जे पाणी साठतं त्याची साधारण एक 11 ते 15 कोटी लिटर पाणी सगळ्या गावांमध्ये मिळून साचतं. याचा उपयोग असा झाला आहे की गावात जो बदल अपेक्षित आहे की मुख्य पावसाळा गेल्यानंतर उन्हाळ्यात जी पाण्याचं दुर्भिक्ष आणि लोकांचं स्थलांतर याला बऱ्या प्रकारे आळा बसलेला आहे.
या भागात बंधारा बांधल्यामुळे इथल्या लोकांची पाण्यासाठी करावी लागणारी पायपीट आता थांबेल एवढं मात्र नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल कुमार वैद्य, नाशिक.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पशुखाद्याला पर्याय म्हणून अझोला खाद्याकडे पाहिलं जातं. शेवाळ वनस्पती असलेलं अझोला हे एक पौष्टिक पशुखाद्य असून याच्या वापरामुळे पशु आहारावर होणारा खर्च कमी व्हायला मदत होते. कमी पाण्यात आणि कमी जागेत मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणाऱ्या अझोला वनस्पतीची जालन्यातल्या नितीन बनसोडे यांनी लागवड करत कुक्कुटपालन, मत्स्यबीजाच्या खाद्यासाठी म्हणून त्याचा वापर केला आहे. यातून ते वर्षाकाठी भरघोस उत्पन्न घेत आहेत. पाहुयात अझोला निर्मितीची यशोगाथा.
जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यात मच्छिंद्रनाथ चिंचोली इथं राहणारे आणि कुक्कुटपालन तसंच मत्स्यबीजाचं उत्पन्न घेणारे हे आहेत नितीन बनसोडे. व्यवसाय करता करता मासे आणि कोंबड्यांसाठी लागणाऱ्या खाद्याचा खर्च कमी कसा करता येईल या विचारात असताना त्यांना ओझोला या वनस्पतीची माहिती मिळाली. पाण्यावर तरंगणारी आणि कॅल्शियम तसंच प्रथिनांची भरपूर मात्रा असणारी ही वनस्पती पशूंच्या वाढीवर चांगला परिणाम करते हा शोध त्यांना लागला. नितीन यांनी ओझोला वनस्पतीच्या लागवडीचा यशस्वी प्रयोग आपल्या शेतात केला आहे.
वडिलांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्याच्यानुसार मी 8 पॉईंट तयार केले आणि 8 पॉईंटमध्ये मला प्रति दिवस 20 ते 25 किलो आजोला हे वनस्पती असते. याच्यामध्ये प्रोटीनची संख्या 25 ते 30% प्रमाणात असते आणि हे कोंबड्यांसाठी खुराक चांगला असल्यामुळं आणि त्याच्यामुळं कोंबड्याची म्हणजे मांसाची जी टेस्ट आहे, जी चव आहे, अतिशय छान लागल्यामुळं त्याची मागणी जास्त वाढली आणि सोबतच तेलापिया कल्चरसुद्धा करतो. तर तेलापिया माशांसाठी सुद्धा आजोला वनस्पती ही खूप चांगली आहे आणि ते आवडीनं खातात.
या वनस्पतीच्या रूपातला खाद्य खुराक दिल्यानं मासे आणि कोंबड्यांचं वजन आणि चव या दोहोत जबरदस्त वेगळेपणा आला. त्यातून ग्राहकांकडून त्यांच्या उत्पादनांना मागणी वाढली. आपल्या शेतात ओझोलाची 8 हौद्यांमध्ये वाढ करून त्यांनी ही किमया साध्य केली. ही वनस्पती बाहेरच्या ग्राहकांना विकून ते त्यातूनही कमाई करत आहेत. जालन्याच्या खरपुडी इथं कृषी विज्ञान केंद्रातले पशुवैद्यक विशेषज्ञ ओझोला वनस्पती हा एक चांगला पर्याय असल्याचा सल्ला देतात.
वनस्पती माझी इतकी फिडिंग कॉस्ट वाचली की मला वर्षाकाठी मी वर्षाला 3 बॅचेस करतो 500-500 कोंबड्यांचे, तर मला वर्षाकाठी 1 लाख ते 1.25 लाख रुपये मला उत्पन्न म्हणून नुसते कुक्कुटपालनातून मिळते. आणि त्या व्यतिरिक्त 1 ते 1.5 लाख रुपये जिवंत मासळी विक्री केंद्र करतो, मासे विक्री करतो, त्याच्यामधून मला 1 ते 1.5 लाख रुपये नुसते आजोलामुळे मिळते.
नितीन बनसोडे यांनी केलेला हा प्रयोग पाणी उपलब्ध असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी जनावरांचं खाद्य म्हणून एक चांगला पर्याय आहे. यामुळं खर्चात बरीच कपात होण्याबरोबरच उत्पन्नात वाढ होऊन दुहेरी फायदा होऊ शकेल. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
निसर्गाच्या लहरीपणामुळे भूगर्भातील खालावलेली पातळी, सततचा दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांना कायम पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. यावर उपाय म्हणून वाशिम जिल्हा प्रशासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून वाशिममधल्या गावागावात जलतारा प्रकल्प राबवण्यात येत आहे. गावोगावी नागरिक स्वयंप्रेरणेनं श्रमदान करून जलतारा शोषखड्डे बनवत आहेत. जाणून घेऊयात जलसंपत्तीला बळकटी देणाऱ्या या प्रकल्पाविषयी.
वाशिम जिल्हा प्रशासनानं 10 लाख जलतारा शोषखड्डे निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. हा प्रकल्प भविष्यात जिल्ह्याच्या जलसंपत्तीला बळकटी देणार आहे. सिंचनाच्या अनुशेषाचा सामना करण्यासाठी आणि भूजल पातळी वाढवण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरत आहे.
हे 173 हेक्टर क्षेत्र आहे. या 173 हेक्टर क्षेत्रामध्ये आज जलतारा कार्यशाळा संपन्न होताना जलतारा या माध्यमातून शेतकऱ्यांची जे काही भूगर्भातला जो काही जलस्रोत आहे तो वाढवण्यासाठी कसा फायदेशीर आहे याचं महत्त्व आज सांगून दिलं.
प्रत्येक 1 एकर शेतात 5 बाय 5 फूट आकाराचे जलतारा खड्डे उताराच्या दिशेनं खोदले जातात. या खड्ड्यांमध्ये दगड, मुरूम आणि जैविक कचरा टाकून पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था केली जाते. परिणामी पावसाचं पाणी मुरून भूजल पातळी वाढते आणि अतिवृष्टीमुळे होणाऱ्या मृतसंधारणाच्या समस्येवरही उपाय केला जातो. जलतारा शोषखड्डा घेण्यासाठी शासनाच्या रोजगार हमी योजनेचा देखील शेतकऱ्यांना लाभ घेता येतो.
ह्या चळवळीमुळे कमी खर्चात जास्तीत जास्त पाणीसाठा या भूगर्भात होऊ शकतो आणि त्यामुळे विहिरीची पातळी, पाण्याची पातळी आणि जमिनीची पाण्याची पातळी वाढेल. तसेच जी जमिनीतून जे अतिरिक्त पावसामुळे जे माती वाहून जाते किंवा जमीन चिबडते याचं प्रमाण पण असे दुहेरी असा फायदा या जलतारा योजनेतून शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे.
गावोगावी नागरिक स्वयंप्रेरणेनं श्रमदान करत असून या उपक्रमामुळे भविष्यात जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांना पाणी टंचाईपासून दिलासा मिळणार आहे.
जलतारा ही एक संकल्पना म्हणजे फक्त एका गावापुरती, एका जिल्ह्यापुरती मर्यादित नसून अनेक पूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं दुष्काळमुक्त करणारी जलतारा एक जादुई पीठ ठरणार आहे. म्हणून आपण आपला जिल्हा कसा मॉडेल होणार आहे, प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येक एरियामध्ये जलताराचं एक छोटासा पीठ तयार करून पडलेलं पावसाचं पाणी थेंब ना थेंब आपण जमिनीत मुरवला पाहिजे. त्यासोबतच वाहून जाणारी जी माती, अनमोल माती, ही पण थांबवण्याचं काम आपण करणं गरजेचं आहे.
प्रति एकर एक जलतारा असा आम्हाला 10 लाख जलतारा आम्हाला यावर्षी नियोजन करायची आहे. या येणारे बारिशची पूर्वी म्हणजे 10 आठवड्यात 10 लाख जलतारा ही आमची प्लॅनिंग आहे. यांच्यासाठी मला खूप आनंद होते की आपल्याकडे पाणी फाउंडेशन आहे, डॉक्टर बैती साहेब आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. या सगळ्यांनी आम्हाला खूप सहभाग घेतात आणि सगळं सरपंच महोदयने सुद्धा यामध्ये पुढाकार घेतलेली आहे. यांचा एक उदाहरण आपण आज या गावात बघत आहोत.
जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी शेतकऱ्यांना आपल्या शेतात जलतारा खड्डे घेण्याचं आवाहन केलं असून या उपक्रमानं वाशिम जिल्ह्यात जलसंवर्धनाच्या चळवळीला नवं बळ मिळणार आहे.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठानं गोड्या पाण्यातील मोत्यांच्या उत्पादनात मोठं यश मिळवलं आहे. एकाच वर्षात शिंपल्यापासून मोत्यांची शेती साकारत विद्यापीठानं ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी नवी दिशा उघडली आहे. जाणून घेऊयात पारंपरिक शेतीला पर्याय तसंच जोड व्यवसाय म्हणून फायदेशीर ठरणाऱ्या या मोत्याच्या शेतीविषयी.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात पारंपरिक शेतीला पर्याय ठरणारा आणि विद्यार्थ्यांसाठी कौशल्याधारित संधी निर्माण करणारा एक वेगळाच प्रयोग यशस्वी झाला आहे. प्राणीशास्त्र अधिविभागाच्या मोती संशोधन केंद्रानं गोड्या पाण्यातील शिंपल्यांपासून पहिला मोती निर्माण केला. महाराष्ट्र जैवविविधता मंडळाच्या मान्यतेनं 28 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू झालेल्या या प्रकल्पात केवळ एका वर्षात 80% यशस्वी संवर्धन साध्य करण्यात आलं. उद्योजक दिलीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली 100 शिंपल्यांचं संगोपन सुरू करण्यात आलं. शास्त्रीय पद्धतीनं देखभाल, अन्न पुरवठा, ऑक्सिजन पातळी आणि प्रदूषणमुक्त पाणी अशा बाबींचं काटेकोर पालन करण्यात आलं.
याच कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये फ्रेश वॉटर्स म्हणजे नद्यांच्यामधून मिळणारे दोन ते तीन प्रकारचे बायवॉल म्हणजे शिंपले, त्याच्यामध्ये लॅमिलिडन मार्जिनॅलिस, लॅमिलिडन कोरियनस आणि पायरिशिया कोरोगटा या तीन प्रजाती आहेत. त्याच्यापैकी लॅमिलिडन मार्जिनॅलिस या प्रजातीवरती आम्ही गोड्या पाण्यातील मोत्यांचा हा प्रकल्प चालू केलेला आहे. आम्हाला आनंद होतो आहे की 11 महिन्यानंतर आम्हाला अर्धगोलाकार जो आम्ही MOP बायवॉलमध्ये सोडलेला होता त्याच्यामध्ये मोत्याचा थर म्हणजे नेकरेचा थर, नेकरे लेअर म्हणतात, तो ज्या त्या प्राण्याच्या क्षमतेप्रमाणे जाणवून आला आणि आम्ही त्याच्यापासून तयार झालेला मोती 11 ते 11.5 महिन्यामध्ये अर्धगोलाकार मोती हा आम्ही तयार करण्यात यशस्वी झालेलो आहे.
शिवाजी विद्यापीठातील भाग 2चे विद्यार्थी नव्या शैक्षणिक धोरणानुसार ऑन जॉब ट्रेनिंगचा भाग म्हणून या प्रकल्पात सहभागी झाले आहेत. मोती शेतीचा अभ्यास PhD संशोधनाचा विषय ठरलाय. फक्त 25 ते 30 हजार गुंतवणुकीत 12 ते 18 महिन्यात 3 ते 4 लाखांचं उत्पन्न मिळू शकतं.
सस्टेनेबल असलेली लॅमिलिडस मार्जिनालिस या स्पेसिसवरती माझं PhDचं संशोधन चालू आहे. याच्यात असलेलं पोटेन्शियल किती आहे, पर्ल फॉर्मेशनसाठी कुठले कुठले फॅक्टर्स इम्पॉर्टंट आहेत आणि ह्याच्यामध्ये पर्ल फॉर्मेशन करताना जे पर्लची शेती केली जाते तर त्याच्यामध्ये किती वॉटर मेंटेन करावं लागेल, किती फीड त्यांना द्यायचं आहे ॲनिमल्सना आणि त्याच्यामध्ये काय आपल्याला प्रोडक्टिव्हिटी मिळणार आहे, याचा सर्व अभ्यास मी PhDच्या माझ्या संशोधनामध्ये करत आहे. कल्चर केले होते 100 मोती, त्याच्यातले सध्या आम्ही 80 मोत्यापर्यंत पूर्ण मोती कल्टिवेट केलेले आहेत. 20% मॉर्टॅलिटी रेट आहे आणि त्याच्यातले 80 मोती आता त्याच्यातले 5 मोती आम्ही शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर यांच्या थ्रू आदरणीय कुलगुरू कुलगुरू साहेब यांना दिलेले आहेत.
भारतीय संस्कृतीत मोत्यांचं केवळ अलंकारिकच नव्हे तर औषधी आणि आयुर्वेदीय महत्त्व देखील मान्य आहे. चीनसारख्या देशांनी गोड्या पाण्यातील मोती उत्पादनात जागतिक आघाडी घेतलेली असताना आता भारतातही त्याच्या शक्यता विस्तारत चालल्या आहेत. शास्त्र, प्रयोगशीलता आणि स्थानिक संसाधनांच्या योग्य वापरातून ग्रामीण भागाला अर्थपूर्ण जोडव्यवसाय मिळतोय. याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी विद्यापीठातील मोती संशोधन केंद्राचा यशस्वी प्रयोग. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवाणी, कोल्हापूर.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.